जा, मी काय नोकर आहे का तुमची, तुमच्या मोबाईल बिबाईल चार्जिंग लावायला? त्याचं पाणी म्हणून म्हणून खाल्लं आणि कसं गोडवणी झोपलं बघा आता, लयच गोड झोपलंय. अव ओ इकडे इथं उभं राहा, इथं उभं राहा. शांत शांत, हाताची घडी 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 तोंडा बोट.
घडी?
हा, हाताची घडी तोंडा बोट. लय तोंड सुटलंय आजकाल तुम्हाला. आणि कधीतरी कामाला हात लावू लागत जा जरा. उठसूट मी एकटीच काम करायला काय मोकळी नाही, ठेका नाही उचलला. हे काय?
तू बोलली ना आता हाताला हात लावत जा.
हाताला हात नाही बोलले मी, कामाला हात लावत जा बोलले. तुम्हाला तुम्हाला बोलायला कळत नाही का? या भेजात घुसत नाही का तुमच्या? हा, काय केलं मी? जे सांगितलं तेवढंच करत जा की. या माणसाला शिकू शिकू मीच पागल व्हायची बारी आली. कसलं काय व्हिडिओ व्हिडिओ बनवता येते बाई.
एक दिन झगडा.
झालं झालं, शांत नाही बसू शकत का? हे बघा, माझा नवरा आहे किंवा माझा नवरा केस बी हातात येत नाही तर काय त्या हॉटेलची नियम आहेत काय माहिती. टकलं करान, दाढी करान, काय तसलं ते केसच हातात येत नाही तर. शिव माझा नवरा डोक्यावर पडलेला आहे हा. 2 वर्ष 2 वर्ष झालं लक्ष धरून.
असं लय वेळा पडलोय.
ते तर आहेच, असं लय वेळा पडलाय ते तर आहेच.
आता लाईव्ह मध्ये 1.5-2 वर्ष झालं.
2 वर्ष झाले डोक्यावर पडलेला, असं तर पडलेलाच आहे डोक्यावर, त्यात काही विषयच नाही. ते माणसाची म्हण नाही का, बोलता बोलता नाही येड्यावरून केलं का माणूस म्हणतो नाही काय डोक्या बिक्यावर पडलेला आहे का. आणि हे माझा नवरा रोज कामावून आलं ना माणूस फ्रेश होतो ना, घरात देवधर्म येतं, पूजापाठ करतं.
मग मी सकाळी आलं की पहिले दात घासतो, टॉयलेटला जातो, वॉशरूमला जातो, ब्रश करतो, आंघोळ करतो गरम पाण्यानं, शॅम्पू वेगळी, पुन्हा संतूर साबण वेगळी, असे नवीन कपडे घालतो, सेंट मारतो, मला चकाचक लागतो बाबा.
किती वेळा आंघोळ करता दिवसातून?
सकाळी एकदा आणि संध्याकाळी
हा, शॅम्पूने एकदा वेगळी, गरम पाण्याने वेगळी, साबणीने वेगळी. किती वेळा आंघोळ करता?
दोन वेळा, सकाळी एकदा,
खायला का फेकूचन. दोन दोन दिवस पारूस असते माणूस, दोन दोन दिवस, दोन दोन दिवस आंघोळ नसती. काय डोकं खोटं बोलावा जरा, शोभन असं खरं बोला जरा. घरात घड बसलेले तर बायकोचा 9 दिवसाचा उपवास आहे आणि मला वैताग असं डोकं उठलंय माझं ना.
हे काय माहितीये का?
काय नाही, काय नाही.
असे माझ्याकडे 11 शर्ट आहेत, 11.
आमच्या गावात
मी आंघोळ केलं ना मला हेच कलर आवडतो म्हणून मी असे 11 घेतलेत, म्हणून मी तेच घालतो. तर हिचा गैरसमज काय आहे की हा शर्ट घातला म्हणजे मी आंघोळ नाही केली. बघा बरं.
हा हिरोच दिसतोय. काय काय सांगावा, दोन शर्ट 2 वर्ष वापरले तर दोन शर्ट यांच्या कामातले बी वैतागले त्या कपड्यांना.
हो, मला हिरो म्हणली.
व्हिडिओ मध्ये नुसतं ते एकच दोन एकच पॅन्ट आणि एकच बरमुडा,
11 आहेत 11. हे बघा, हे आहे ना, हे हा ब्रँड आहे. 11 आहेत 11.
एकच शर्ट आणि एकच बरमुडा, एकच शर्ट आणि एकच बरमुडा. मग डोकं लागलं दुखायला मारण्याचं फोन फोन करायला. तुम्ही ह्यांच्यामुळे हाणू हाणू घेतलं मी. लय डोक्याला ताप आहे यांचा. यांना खायला करायचंय. मला तर हाय उपवास, पण मला
मला पण उपवास आहे, पण मी एकच टाइम खातो आणि संध्याकाळी 8 वाजे पण खात नाही.
नाही नाही, मला खाता नाही स्वयंपाक केला तर.
अजिबात नाही.
मी स्वयंपाक करतो. आलं वाजलं तुमचं, जा. सुकानी का स्वयंपाक सुद्धा करून देत नाही तर. करते मी पटापटा आता स्वयंपाक खायला. नाही केलं तर मला खाते. हे बघा किती गरीब आहे म्या, एवढं मेहनतीने स्वयंपाक केला, नावं ठेवून ठेवून नावं ठेवून ठेवून नावं ठेवून ठेवून पावसाचं पाणी म्हणून म्हणून खाल्लं आणि कसं गोडवणी झोपलं बघा आता. लयच ग्वाड झोपलंय. आव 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 झोपला. आ नरड्याला उस्त खाल्लंय एक भाकर अख्खी बाजरीची एवढी मोठी जाडजूड भाकर केलेली आणि अभ्यासाला लागले तर उताना पडू पडू यांचा अभ्यास चालू आहे. काय बघा तू या हर्षात शाळेतून आले, अभ्यास वगैरे केले, मस्त ओके मध्ये सगळं ओके मध्ये झालं. आणि आमच्या नवरोबानी ना भाजीला नाव ठू ठू नाव ठू ठू नाव ठू ठून मला शिव्या देऊ देऊ भाजी खाल्ली. सुरज सकाळ सर भाजी चांगली नव्हती झाली.
ए, माझा मोबाईल चार्जिंग लावला सुरज.
जा, मी काय नोकर आहे का तुमची, तुमच्या मोबाईल बिबाईल चार्जिंग लावायला? बघा आता ही काय वाईट आहे ही भाजी, वाईट आहे का भाजी? एवढी घट्टमुट भाजी, याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकला मी एवढं मोठं. माणसं जास्त 5-6 माणसाची भाजी करायची म्हणल्यावर जास्त भाजी करणार नाही का? पावसाचं पाणी म्हणून म्हणून पावसाचं पाणी म्हणून म्हणून पावसाचं पाणी म्हणून म्हणून जेवलाय माझा नवरा. चल चला आता मी आराम करते. मी एक ककडी खाल्ली उपासा तपासाला ककडी खाल्ली आणि मी आता करते आराम. थोडंसं थोडं पडी अहमदाबाद करते, रात्रीचा गरबा खेळायला लागेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता मी करणार आहे व्हिडिओ एडिटिंग, मग अपलोडिंग. तोपर्यंत बाय बाय.
सगळं दुपारी झाल्यानंतर ना थोड्या वेळ झोपले आणि नंतर ना संध्याकाळचं उठून जेवण वगैरे बनवलं, ह्यांना सगळ्यांना जेवण दिलं. नंतर ना मग गरब्याचा वेळ झाली आणि खाली गरबा खेळायला आलो आम्ही. जेवढे आजचा आमचा दुसरा दिवस होता, तसा तर तिसरा दिवस होता, पण गरब्याचा दुसरा दिवस होता. सगळेजण गरबा खेळत होते आणि काही लेट आलेली, माझी बहीण बी let आलेली, तिला कामाला जाते म्हणून भरपूर लेट झालेला. आणि भरपूर बाया लेट येतात कामामुळं, त्यांना खेळायला वेळ भेटत नाही. ह्यातल्या बी दोघी तिघी कामाला जातात, पण त्या वेळात वेळ काढून लवकरात लवकर येतात. गरबा खेळायची हौस असल्यावर काय मग. आम्ही अशा पद्धतीने गरबा वगैरे खेळलो आणि माझे तर पाय एवढे दुखत होते. आणि हा व्हिडिओ जरा संध्याकाळीच टाकते दुसऱ्या दिवशी, कारण की आज माझे एवढे पाय दुखतात, एवढे पाय दुखतात मापाच्या बाहेर. आणि मी साडी घातली नाही, कारण की चप्पल पायात आणि खाली पाऊस पडलेला, सगळं ओलं होतं. साडी घालून गरबा खेळायला येत नाही, त्याच्यामुळे मी साडीच घातली नाही. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू याच्यासारख्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.